Padcorp सादर करीत आहे अतिशय सोयीचं आणि कमीत कमी श्रमामध्ये जास्तीत जास्त काम करणारं असं क्रॉप कटर मशीन. अतिशय सहजतेने आणि गतीने एकटा माणूस हे क्रॉप कटर मशीन वापरू शकतो. हे दमदार crop cutter machine four stroke engine पासून बनवले गेले आहे. याच्या पॉवरफुल इंजिनची क्षमता ही छत्तीस सीसीची आहे. या मशीनची पाती ही सात हजार आर पी एम न फिरतात. ही मशीन सहाशे पन्नास एम एल इतकं पेट्रोल एका वेळेला सामावून घेऊ शकते. पॅडकॉर्पच्या क्रॉप कटरला तीन प्रकारची पाती येतात. आपल्या सोयीनुसार आपण ही पाती बदलू शकतो. हे मशीन वजनानं खूप हलकं आहे आणि याच्या लांब दांडीमुळं शेतकऱ्यांना हे मशीन वापरण्यास खूप सोपं आहे. फक्त पीक कापण्यासाठी नाही तर तण कापण्यासाठी सुद्धा या मशीनची मदत होते. पॅडकॉर्पचं क्रॉप कटर मशीन आजच खरेदी करा.
Padcorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.